दीपा, आज आपल्याकडे दही आहे, त्याची कढी बनव ना आज.
आज बनवते दही कढी. दही घेतली मी एक वाटी.
वाह, वाटीमध्ये आज दही आहे घेतले, दही खायला भेटलं आज कढी.
आ, एक वाटी दही, त्याच्यात थोडंसं बेसन पीठ आणि त्याच्यात टाकले हळद.
हां, वाह, हळद टाकले का?
हां, कारण की ती दही फुटायला नको म्हणून.
ओके.
आता मी देते फोडणीला.
तेल टाकलं का याच्यामध्ये पहिल्यापासून गरम करायला?
हा, तेल टाकलाय. आता मी मोहरी आणि जिरा फोडणीला देते आणि त्याच्यात टाकते मी आता कढीपत्ता,
हां, कढीपत्ता. वा, काय आवाज आहे कढीपत्त्याचा टाकला का फोडणीला. दीपा, दहीमध्ये बेसन पीठ काय टाकलंय तुम्ही?
कारण की दही फुटायला नको ना, त्याच्यामुळे दहीमध्ये मी बेसन पीठ टाकतात. आता मी टाकते त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते.
अच्छा, मस्त अशी हळद टाकलेली आहे आता.
आता मी देते कड कढी फोडणीला.
किती फोडणी दिली का? अरे वा, पाणी टाकलं.
आता मी दीड पेला त्याच्यात पाणी टाकत आहे.
अच्छा, दीड पेला पाणी टाकलं का?
हां,
कसं आहे मित्रांनो, आमची बायको जराशी जरा तिला जमत नाही काही गोष्टी बोलायला, जरा घाबरते ती. मी तिला सांगितलं घाबरू नको, बिंदास बनवू, का असं नसेल ते.
आता मी चवीनुसार त्याच्यात टाकते मीठ.
एक चमचा मीठ टाकला का?
हां, मीठ टाकते.
अच्छा, चवीनुसार मीठ आहे. घाबरते थोडी, तिला मी सांगितलं, हिंमत दिले, तू जसं तुला जमतं तसं बनव. आणि पण सुगरण आहे, चांगलीच बनवते आणि चांगलीच रेसिपी करत असते ती घरामध्ये आम्हाला. हळद टाकल्यामुळं कढी एकदम कलर आला आहे दीपाली. मीला किती वेळ अजून उकळून ठेवायची?
तर पाच मिनटं फक्त का कढी झाली.
पाच मिनिटं उकळल्यानंतर कढी झाली का? बरं, तिचा आंबटवा जो आहे, गोडवा आणि आंबटवा,
कढी तयार. त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा आपण साखर टाकायची, मग आंबट गोड कढी तयार.
साखर टाकणार आहे का? हां, तेच मी बोलत होतो तुला, साखर टाकणार आहेस का? जा तर या वरनं काय दिलं दीपाली आता?
वरनं देते मिरचीचा तडका.
वर मिरचीचा तडका. वा, कढी लय छान बंद झालेली आहे दीपाली आता.
आता ही माझी कढी झालेली आहे.
दीपाली, सगळे बघतात का आपल्याला, लाईक सबस्क्राईब करत नाही, फक्त बघतात ना दीपाली सगळे,
करतील करतील. लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा मला.
शेअर पण करत नाही कोण दीपाली. बघतात भरपूर जण, पाचशे सहाशे जण बघत असतात, दोनशे तीनशे जण, पण लाईक आणि शेअर कोण करत नाही. तर सांग तू त्यांना की बाबा शेअर करा, लाईक करा.
करणार करणार. मला शेअर करा, लाईक करा माझी रेसिपी आवडल्याबद्दल तुम्हाला.
असं मित्रांनो, आपलं ताट रेडी झालेलं आहे. दीपालीने बनवलेलं आहे कढी, भात, फरसबीची भाजी टमॅटो आणि लिंबू. छान असं ताट सजवलंय तिने. दीपाली, मग जेवायला बसायचं का आता?
हो.
बसूया का जेवायला मग आता?
हो, जेवण तयार आहे.
चला, जेवण तयार आहे आणि दीपालीने बनवलेलं आहे. चला जेवायला बसूया मित्रांनो आता.